कॉमेडी क्वीन नम्रता संभेराव तिच्या कॉमेडीच्या अचूक टायमिंगने प्रेक्षकांची मनं जिंकते. महाराष्ट्राची हास्य जत्रा या कार्यक्रमात ती साकारत असलेलं लॉली हे पात्र प्रेक्षकांच्या आवडीचं आहे. नम्रता सोशल मीडियावरही कायम ॲक्टिव्ह असते. चिमुकल्या रुद्राजचे क्यूट व्हिडिओज ती नेहमी शेअर करते. चाहते सुद्धा त्याचे गोड बोबडे बोल एन्जॉय करतात. नुकताच नम्रताने रुद्राजचा एक क्यूट व्हिडिओ शेअर केलाय. या व्हिडिओमध्ये नम्रता जरा चुकीचे जरा बरोबर हे गाणं म्हणते, तर रुद्राज सुद्धा तिच्या मागून त्या ओळी रिपीट करतोय. त्याच्या गोड आणि बोबड्या बोलण्याने चाहत्यांचं लक्ष वेधलंय. पाहूया रुद्राजचा हा गोड व्हिडिओ.
जरा चुकीचे
दादा चुकीचे
जरा बरोबर
दादा बरोबर
बोलू काही.
आई मी काय बोलू?
चला मुलांनो
चला मुलांनो
आयुष्यावर
आनंद
बोलू काही.
आई मी काय बोलू?
कमेंट्समधून अनेकांनी रुद्राजच्या क्यूट व्हिडिओला पसंती दिली आहे. पाहूया रुद्राजचे असेच काही गोड व्हिडिओज. तुम्हाला चिमुकल्या रुद्राजचं हे खास गाणं कसं वाटलं हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi ShowBuzz.